रक्त कोणत्याही मशीनमध्ये तयार होत नाही, कोणत्या फॅक्टरीमध्ये तयार होत नाही.
फक्त माझ्या वयाच्या विसाव्या वर्षापासून मी रक्तदान करतोय.
पंचावन्न जास्त ना. नमस्कार मित्र, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण एखादे एकदा ब्लड डोनेट केल्याने त्याचे तीन चार पार्ट बनतात आणि वेगवेगळ्या जीवांचे रक्षण होतं. आज आम्ही बंधुराज सगळे बंधू बंधू सगळे ब्लड डोनेटसाठी आलेलो आहोत. प्रणय आहे, नरवाई आहे, सया सयाभाई सयाभाऊ आहे, इकडे वहिनी पण आहेत, पण वहिनी यंदा नाही करणार आहेत. बघूया पुढच्या वेळेस नक्की करतील अशी आशा करूया. आणि रक्तदान सगळ्यांसाठी महत्त्वाचं असतं. आणि आज इथे जे रक्तदानासाठी आलो आहे ना, तर इथे संतोष अब्दुल प्रतिष्ठान म्हणून आहे, बाकी ब्लड बँकासुद्धा आहेत, पण संतोष अब्दुल प्रतिष्ठानचं विशेष कार्य दापोली परिसरात ग्रामीण मुंबईमध्ये चालतं. आणि ही मंडळी रत्नागिरी जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मित्र हो, आजचं रक्तदान राबवलं आहे अखिल दाभोळकरी भोई समाजाने राबवलेलं आहे. आणि आपण याच्या अगोदर अखिल दाभोळकरी भोई भोई समाजाचा ब्याऐंशी अधिवेशनचं एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ बघितले आहेत. आज आपण रक्तदान शिबिर बघणार आहोत. इथे विविध संस्था म्हणजे blood line, blood blood bank, Sadguru blood bank, अजून कुठले आहे. आणि ह्या सगळे सिस्टीम अशी आहे की इथे सगळ्यांचे कॉमन एंट्री होणार. नंतर आमचे जे विभाग आहेत त्यावर वेग वेगवेगळी एंट्री होणार आहे. अशा पद्धतीने नियोजन आहे. नियोजन मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवणारच आहे नियोजन कसं आहे ते. सावकाश सावकाश सावकाश, सॉरी सॉरी नियोजन मी आत गेलो तुम्हाला दाखवतो. चला तर आपण पहिले नोंदणी करून घेऊया. नोंदणी करायला काही मंडळी आहेत आपली, ही सगळी नोंदणी करून घेणार आहेत. ही सगळी लाईन बघा, नोंदणीसाठी लोक लाईनीत उभे आहेत. आम्ही थोडंसं लेट आलो आहे, याच्या अगोदर सुद्धा काही मंडळी येऊन गेलेत. मित्र, सदरच्या ठिकाणी बराचसा बॅकग्राऊंड साऊंड म्हणजे वेगवेगळ्या अनाऊन्समेंट होत होते, कोणी रक्तदाते होते त्यांच्या नावाने अनाऊन्समेंट केल्या जात होत्या, त्याच्यामुळे मला तिथे जास्त बोलता आलं नाही, आपल्या व्हिडिओ तेवढा आवाज क्लिअर येत नव्हता. तर ही आहे सातगाव निहाय नोंदणी होते इथे, विभागानिहाय नोंदणी आहे इथे. आणि ही सगळी मंडळी रक्त ही सगळी मंडळी रक्तदानासाठी आलेली आहे. हे वेगवेगळे काउंटर लावलेत जेणेकरून पब्लिकला जास्त त्रास होऊ नये. ओके. आणि माझं हे रक्तदान म्हणजे कोरोना पिरियडमध्ये रक्तदान राहून गेलेलं. कोरोनाच्या आधी मला आदल्या महिन्यात काहीतरी एक दोन महिन्यापूर्वी केलं होतं, त्यानंतर राहून गेलं होतं. आणि कोरोनानंतर आता बराच काळ ओट लोटला आणि त्यानंतर मी रक्तदान पुन्हा करणार आहे. तर मित्र पाहूया आपण रक्तदान कोण करू शकतं. ज्यांचं वय अठरा ते पासष्ट आहे ती लोक रक्तदान करू शकतात. आणि वजन किमान पंचेचाळीस किलो असायला पाहिजे. आणि हिमोग्लोबिनची पातळी पातळी बारा पॉईंट पाच ग्रॅम आणि रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर आपला एकशे वीस ते ऐंशीच्या दरम्यान असायला पाहिजे. दोन रक्तदानात कमीत कमी तीन महिन्याचे अंतर असणे गरजेचं असतं. आणि घरात जो रक्तदाता असेल, जो इच्छित रक्तदाता असेल, त्याचे आईवडील, मुले यांना रक्त मोफत दिले जाते, पण त्यासाठी कार्ड, कारण इथे मिळणारं जे कार्ड असतं ते आपल्याकडं असणं आवश्यक असतं. की त्यासाठी नियम आणि अटी आहेत अशा काही.
मित्र, अजून मी एक खास विशिष्ट व्यक्तीची भेट घडवून देणार याच्यात, म्हणजे ते आहेत संतोषदादा अबगुल प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा हे संतोषदादा अबगुल आहेत आणि यांचं हे ब्लड डोनेशनसाठी काउंटर लागलेलं आहे. संतोषदादा अबगुल प्रतिष्ठान हे दापोली ग्रामीणमध्ये सुद्धा कार्यरत आहे आणि मुंबईमध्ये सगळीकडे कार काम उत्तमरित्या पार पडतं. रुग्णांची सेवा करण्याचा वसा घेतलेलं प्रतिष्ठान आहे आणि खूप या प्रतिष्ठानाचे सदस्य आहेत जे अहोरात्र मेहनत करतात आणि दादांना सहकार्य करतात. दादा देखील एका फोनवर बरीचशी कामं जी हॉस्पिटल रिलेटेड असतात ते अगदी सहजरित्या पार पाडतात आणि यासाठी दादांना आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि प्रतिष्ठानाला सुद्धा शुभेच्छा देऊया आणि आपल्या हातून होत असलेलं कार्य याची ख्याती चारी दिशात पसरो आणि आपणास यश, कीर्ती, ऐश्वर लाभो असे मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे आणि आपल्या चॅनलतर्फे आपणास खूप खूप शुभेच्छा. तसंच दादांसोबत आणि प्रतिष्ठानसोबत काम करत असलेल्या सर्व सभासदांना आणि सदस्यांना उत्तम आरोग्य आणि ऐश्वर लाभो अशी पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करूया. या समाजाचे कार्याध्यक्ष मान्य श्री आर आर जाधव साहेब आणि उपाध्यक्ष मान्य श्री शांताराम जाधव साहेब. धन्यवाद साहेब. प्रत्येक रक्तदात्याला सन्मानित करण्यासाठी हा स्टेज बांधला इथे. आता बघूया आपण रक्तदान कोण करू शकत नाही. रक्तदात्याने आधीच तीन दिवस अगोदर म्हणजे लस वगैरे घेतली असेल तर त्याला रक्तदान रक्तदान करता येत नाही. रक्तदात्याला मागील तीन महिन्यात मलेरिया झाला असल्यास, रक्तदात्याला मागील एक वर्षात कावीळ, टायफॉईड, कुत्रा कुत्रा चावला असल्यास म्हणजे रेबीजची लस वगैरे घेतली असल्यास रक्तदान करता येत नाही. एखादी शस्त्रक्रिया झाली असेल, गर्भ असेल तर, किंवा गर्भवती महिला किंवा अंगावर फिरणारं मूल म्हणजे एक वर्षात लहान मूल असेल तरी करता येत नाही. आणि ब्लड प्रेशर लो किंवा हाय असणाऱ्यांना रक्तदान करण्यापूर्वी चाचणी करून घेणं क्रमप्राप्त असतं. उपाशी पोटी किंवा खाऊन झाल्यानंतर अर्धा तासापर्यंत रक्तदान करू नये असे काही नियम असतात. आणि रक्तदानाचे फायदे असे आहेत की रक्ताची तपासणी होते, एच I V, गुप्तरोग, कावीळ अशा प्रकारची वेगवेगळ्या मलेरियाची चाचणी होते, ना रक्तदाब आणि नाडी परीक्षण देखील होते. रक्तगट व हिमोग्लोबिनच्या प्रमाणात प्रमाणाबाबतची माहिती मिळते. बोन मॅरोमध्ये नवीन रक्त तयार करण्याची क्षमता वाढते. नवीन रक्त तयार झालेल्या रक्तपेशी व रक्तरस यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढून शरीरात चैतन्य निर्माण होते. नियमित रक्तदान केल्याने शरीरातील लोहाचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा जास्त वाढत नाही. त्यामुळे हृदय, यकृत हृदय आणि यकृतासारखे अवयव निरोगी राहतात.
इकडे आहे खानपानाची व्यवस्था आणि म्हणजे चहा, कॉफी, बिस्किट जे आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज ब्लड बँकेचं युनिट आहे इकडे. आणि हे युनिट आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सायन हॉस्पिटलचं. नाही नाही, घेऊ नको, मी पाठीचे सांगितलं ना. हा आहे ना. नमस्कार नमस्कार, आमचे बंधुराज इकडे भेटलेत. नमस्कार नमस्कार. हे युनिट आहे सद्गुरू सद्गुरू रक्तपेढीचं.
तर मित्र, हे होतं ब्लड कॅम्प आणि आपण रक्तदान केलेलं आहे. साहेबाबूला हो, साहेबाबू पण होते आणि ही सगळी आपली गँग आहे, सगळे ब्लड डोनर आहेत, रेग्युलर ब्लड डोनर आणि या सगळ्यांनी ब्लड डोनेट केलं त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. आपण एका ब्लड एकदा ब्लड डोनेट केलं किती जणांचा पार्ट होतो समीर भाऊ? ब्लड डोनेटबद्दल थोडीशी माहिती सांगतील कारण अनुभवी रक्तदाते आहेत आणि चांगला अनुभव आहे साहेबांकडे. तर ब्लड डोनेट डोनेटचे फायदे सांगा म्हणजे लोकांनाही कळतील.
ब्ल ब्लड डोनेटचे फायदे हे आहेत की तुमच्या स तुमच्या सर शरीरामध्ये नवीन नवीन रक्त संक्रमित होते आणि त्याचा कालावधी काय आहे, एक ते दो चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्ताची रिकव्हरी होते.
एक मिनिट हा, रिकव्हरी होते. हां
दुसरा एक फायदा असा आहे की
हां ऐकाव जरा.
दुसरा दुसरा एक फायदा असा आहे की तुम्हाला तुमच्या तुम्ही ब्लड डोनेट केल्यामुळे, रक्तदान केल्यामुळे इतर इतर जण व्यक्तींचे प्राण वाचतात.
प्राण
परत तुमचं रक्त समजा एखाद्या गर्भवती स्त्रीला दिलं तर एका जीवा तुमच्या एकामुळे दोन जीवांचे प्राण वाचतात.
प्राण वाचतात,
हा हा पण एक फायदा आहे. आणि माणसाला ॲक्टिव्हपणा येतो. आणखीन म्हणजे नवीन रक्त हा नवीन नवीन रक्ताची
जुनं रक्त जाऊन नवीन रक्ताची तयार होतं, निर्मिती होते.
निर्मिती होते.
तर मित्र, असे ब्लड डोनेटचे अनेकसे फायदे आहेत, ही सगळ्या मंडळींनी केले आहेत. सगळ्यांना शुभेच्छा देऊया आणि तुम्हीही कुठल्या ना कुठल्या तरी ब्लड डोनेटच्या कॅम्पमध्ये जाऊन नक्की रक्तदान करा. धन्यवाद, भेटूया पुन्हा.
वर्षातून वर्षातून क कमीत कमी तीन ते चार वेळा ब्लड डोनेट तुम्ही करू शकता.
हा एक महत्त्वाची माहिती की तीन जर तुम्ही फिट अँड फाईन असाल तर वर्षातून म्हणजे महिन्याच्या तीन महिन्याने एकदा रक्तदान करता येतं.
तीन महिन्यातून एकदा. हा,
तर मित्र, आपण फिट असाल तर समाजाला म्हणजे रक्त कोणत्याही मशीनमध्ये तयार होत नाही, कोणत्या फॅक्टरीमध्ये तयार होत नाही, मानवी शरीरामध्ये होतं आणि प्राण्यांचं रक्तसुद्धा मानवाला चढवता येत नाही, चालत नाही आहे.
फक्त मानवी शरीरामध्येच तयार होत, चालता चालत नाही.
त्याच्यामुळे आपण रक्तदान केलं पाहिजे, कारण आज वेळ आपल्यावर जरी नसली तरी इतर कोणावर आहे आणि धावतं युग आहे, गरज कोणालाही लागू शकते. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे?
मी स्वतः वर्षातून तीन ते चार वेळा रक्तदान करतो.
हां, आत्तापर्यंत किती वेळा गेले तुम्ही तरी पण अंदाजे पन्नास पंचावन्न जास्त ना?
नाही माहीत. वयाच्या वयाच्या विसाव्या वर्षापासून मी रक्तदान करतोय आणि आता माझं एज आहे फोर्टी फोर कंप्लीट आहे.
मित्र, मला खरं तर माहिती होतं हे म्हणजे खरं एज फोर्टी फोर आहे, वयाच्या विसाव्या वर्षापासून करतायत आणि हॉस्पिटलला मदत करण्यात अग्रेसर असतात समीर भाऊ, म्हणून मी मुद्दाम त्यांचा रक्तदानाबद्दल महत्त्व समजून घेतलं आपल्यासाठी, कारण मला माहिती आहे मी लाभार्थी आहे सगळ्या ह्या सगळ्या मंडळींचा. त्यामुळे धन्यवाद, तुम्हीही रक्तदान करा आणि कोणातरी प्राण वाचवण्यासाठी मदत करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपलं कोकण बराच केला सबस्क्राईब करा. बाय. चला सगळ्यांनी बाय बाय करा. बाय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, बाय बाय. चला.